हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग किती झालेले मी बघितलेलं नाही आहे. मी आलेले आहे किचनमध्ये आणि अगोदर दूध गरम करायला ठेवलं, म्हणजे दूध आणखीन आलेलं नाही. अगोदरचं दूध मी गरम करायला ठेवलं दिनेशला पिण्यासाठी आणि बाकीचे जेही भांडे झालेले आहेत ना ते सगळे क्लीन करायला घेतले. अगोदर माझ्यासाठी चहा बनेल, मग त्यानंतरच मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तिकडे चहाही बनत ठेवला, दिनेश हळदीचं दूध घेत आहे. आणि आज एक्स्ट्राची कामं खूप जास्त आहेत, म्हणजे लोणी काढायचं आहे, जे किराणा काल आणलेला होता ते पण मी काहीही भराभरी केलेली नाही, म्हणजे आज दिवसभर कामं तरी पण कमीच आहे. तर इकडं मी संगसंग डाळ पण लावत आहे कुकरला, म्हणजे स्वयंपाकी संगसंग बनेल. आणि इकडं आमचे राजकुमारचं बोलणं चालू आहे, काहीतरी सांगत असतो, हसी मजाक सकाळी सकाळी सुरू आहे इकडं आणि छान पण वाटतं. म्हणजे इकडं आमचं बोलत बोलत काम होतं ना, त्यामुळे बोर पण होत नाही आहे. तर इकडं डाळ घेतलेली आहे मी, 1 ते 1.5 वाटी डाळ स्वच्छ धुवली आणि डाळीच्या डबल पाणी टाकलं, डाळ शिजत ठेवलेली आहे. आणि इकडे चहा पण उकळलेला आहे तोपर्यंत. तर अगोदर चहा घेते आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात करते. आणि इथं क्यूब पण घेतलेलं आहे, म्हणजे ते क्यूबचे कलर जोडत आहे. मला काही जमत नाही, माझ्या डोक्याच्या बाहेर आहे त्या सगळ्या गोष्टी, पण दिनेशला मात्र परफेक्ट जमतं, अगदी 5 मिनिटामध्ये बनवतो ते. तर आज भाजीमध्ये ही दुधीची भाजी बनवणार आहे. ही दुधी तसं तर धपाटी बनवण्यासाठी आलेली होती, पण म्हणलं अर्ध्या दुधीची भाजी बनवूया. आज काही नव्हतं फ्रीजमध्ये, काही ऑप्शन नव्हतं, म्हणून म्हटलं दुधीची भाजी बनवूया, मेथीची भाजी टाकून छान बनते अशी पण. म्हणजे असं गाजर किंवा दुधी जर बनवली ना, थोडीशी मेथीची भाजी टाकली फ्लेवर छान येतो. तर अर्धी दुधी घेतली, पण यामध्ये बिया झालेत बघू शकता. तर बिया वेगळ्या करूनच ही भाजी म्हणजे दुधी मी चिरून घेणार आहे. जी अर्धी आहे ती ठेवलेली आहे आता धपाटी बनवण्यासाठी, म्हणजे दिनेशची फेवरेट आहे धपाटी. जेव्हाही धपाटी खायचं मन आहे त्यावेळेस दुधी घेऊन येतो. आणि इकडं बघू शकता या दुधीला माझा राग खूप आलेला आहे, नाचत नाचत माझ्या हातातनं बाहेर जात आहे. तर पूर्णपणे दुधीची साल मी काढलेली आहे आणि आता चिरून घेऊया. म्हणजे इकडं वरण तर बनणार, भात तर बनणार, पण भाजीमध्ये काय बनवायचं हे सगळ्यात मोठं टेन्शन असतं आपलं. आणि इकडं वरण भात बनलेलंच आहे. तर दिनेशला म्हणलं अगोदर तू जेवण कर, म्हणजे भाजी भाकरी जे आहे आता ते दुपारी जेवण करणार, सकाळी सकाळी वरण भात याचं फेवरेट आहे. तर म्हणलं जेवण कर. तर इकडं कुकरचं टोपण निघत नाही आहे, म्हणजे ते हवा जोपर्यंत आपण पूर्ण काढत नाही तोपर्यंत ते निघणार नाही, म्हणून सिटी उचलून धरला आणि ते टोपण काढलेले आणि भात वाढून घेत आहे तो. तोपर्यंत इकडं दुधी मी चिरून घेते आणि तडका देते. म्हणजे एक वेळा स्वयंपाक झाला, किचनपासनं फ्री झालो की मग दुसरी कामं करायला आपण फ्री. आज तसं तरी खूप जास्त कामं आहेत, इतकी कामं आहेत ना की विचार करण्याची गरजच नाही आता, <laughs> फक्त करत जा करत जा करत जा असं आहे. म्हणजे किराणाही भरून ठेवायचा, बघू शकता माझ्या मागं अलमारीमध्ये डब्बे सगळे रिकामे पडलेले आहेत. डाळी भरून ठेवायचे, जेही किराणा आहे ते भरून ठेवायचं आहे. धने पण आज भाजून वाटण करून ठेवायचं आहे, म्हणजे धने पावडर बनवून ठेवायची आहे, मी घरच्या घरीच बनवत असते.
तर इकडं हे दुधी मी पूर्ण चिरून घेतली आणि मेथीची भाजी चिरून घेतली. मेथीची भाजी मी अगोदरच निवडून ठेवलेली होती. जेही पालेभाज्या असतात ना, जसं वेळ भेटलं तसं मी निवडून ठेवत असते, कारण सकाळी घाईगडबड असतेच आपल्याला. तर इकडं कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी, जिरं, लसूण टाकलं, कोथिंबीर टाकली, परतून घेतलं. नंतर ही जी मेथीची भाजी आहे चिरलेली ती अगोदर टाकली आणि परतून घेतली. बघू शकता एकदम थोडीशी झालेली आहे. मेथीची भाजी छान परतल्यानंतर आता टाकलेली आहे मी दुधी. दुधी टाकून परतून घेऊ. आवडीप्रमाणे यामध्ये आपण डाळ पण टाकू शकता, म्हणजे आवडीप्रमाणे मसुरीची किंवा मुगाची डाळ छान भाजी बनते. पण मी आज डाळ वगैरे टाकली आणि फक्त मेथीची भाजी टाकून ही भाजी बनवली, खूप छान बनलेली होती. नंतर टाकले यामध्ये सुके मसाले, हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, थोडासा मसाला टाकला, परतून घेतला आणि पाणी टाकून ही भाजी छान शिजवून घेऊ. भाजी बनलेली आहे, आता देवपूजाही संगसंग करून घेते. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग सांगेन तर दुपारचे 3:45 वाजलेले ते बघू शकता. आणि आज मी निवांतच बसलेले आहे, काहीच काम करायचं म्हणजे कामं तर इतकी जास्त आहेत की विचार करण्याची गरज नाही, तितकी कामं आहेत. म्हणजे जी दिवसभराची होती ती तर आवरली, पण एक्स्ट्राची कामं म्हणजे किराणा भरायचे. काल दिनेश घेऊन आला, मी इथंच ठेवलेलं आहे. लसूण आहे, परत धने वगैरे, धने पावडर मला करायचं होतं. तर आता ते काम मी म्हणजे आता सुरुवात करते. करायचं मन नाही पण करायचं तर आहे, आता हे ठेवून जमणार नाही आहे. आणि शाळा सुटलेली म्हणजे सुटली नसेल आणखीन, पण सुटायच्या समोर बघा किती गर्दी करतात मुलं. म्हणजे दिवसभर बसून बसून त्यांनाही कंटाळा येतो, वेट करत असतात कधी एकदाची शाळा सुटेल आणि कधी एकदाचं बाहेर जाऊ. आणि गर्दा खूप सुरू आहे शाळेमध्ये. तर चला, हे भांडे कुंडे तर झाले थोडेफार, ते भांडे मी उचलून आता ठेवणार आहे, आता काही क्लीन करणार नाही आहे. अगोदर मी हा किराणा म्हणजे डबे भरून ठेवते. आणि डाळ पण संपलेली आहे डब्यामधली, मुगाची डाळ संपलेली आहे, चना डाळ संपलेली आहे, ते पण डबे मला भरून ठेवायचे आहेत, म्हणजे वरती आहे तिथं. तर स्टँड आणून ते डबे म्हणजे ते डबे खाली घेते आणि भरून ठेवते. इथं बघू शकता हे डबे सगळे रिकामे आहेत, सगळे रिकामे पडले, सगळा किराणा भरायचा यामध्ये, मला काही करणं झालेलं नाही आहे. तर आज ही पण कामं करून घेते. दिनेश असंच बसलेला होता आणि झोपलेला आहे त्यामध्ये. दाखवते, 2-3 वेळा आवाज दिला पण तो काही उठतच नाही आहे. आणि आज आभाळ खूप आलेला आहे, म्हणजे असं वाटतं की पाऊस येणार की काय. कपडे व्यवस्थित हाडकले नाही तर म्हटलं कपडे आणखीन हाडकू दे. चला मी कामाला लागते, खूप लेट झाले. तर फायनली मी किचनमध्ये आलेले आहे. तसं तर दिवसभर आपण किचनमध्येच असतो, कारण किचनचीच कामं सगळ्यात जास्त असतात घरामध्ये. घर कितीही मोठं असो आपलं, सर्वात जास्त वेळ आपण किचनमध्ये असतो, कारण जास्त कामं इथंच असतात, छोटी मोठी छोटी मोठी जी सांगून जमत नाहीत. तर अगोदर जी भांडी दुपारी क्लीन झालेले होते ते सगळे भांडे मी रॅकला लावले आणि जे आता झालेले आहेत ना ते सगळे मी टोपल्यात भरून ठेवणार आहे, कारण आणखीन भांडे खूप जास्त मला करायचे आहेत ना, त्यामुळे जितके झाले तितके मी घासायला घेणार नाही आहे. म्हणलं जितके व्हायचे तितके उद्या सगळीच कामं आवरायची अगोदर. तर अगोदर मी किराणा भरून ठेवते. तर किराणा काय काय आणलं ते बघू.
तर काय काय आणलं तेच बघायचं आहे. म्हणजे लिस्ट बनवून दिलेली होती मी.
खूप पक्की गाठ असते, सुटतच नाही. तर हे शॅम्पू आहेत. याचं किचनमध्ये काय पण ना तिकडे आहे. मोहरी अर्धा किलो, मसुरीची डाळ अर्धा किलो, उडदाची डाळ अर्धा किलो, रवा 2 किलो आणि धणे पण 1 किलो आणि लसूण आहे 1 किलो. तर लसूण इथं ठेवते स्टँडमध्ये वरच्या कप्प्यात.
तर अगोदर मी लसूण भरून ठेवलं आणि बाकीचा किराणा आता डब्बे रिकामे करून स्वच्छ पुसूनच भरून ठेवणार आहे. तसं तरी कुण्या डब्यात काय कुण्या डब्यात काय असं ठेवलेलं आहे, कारण सगळे डब्बे रिकामेच होते. तर किराणा आता आलेला आहे, तर आता एक एक डब्बे रिकामे करून स्वच्छ पुसूनच ठेवणार आहे. तर थोड्याफार चकल्या ठेवलेल्या होत्या, म्हणजे जी दीपक जात वेळेस मी सगळं पॅक करून देण्यासाठी बनवलेलं होतं. तर चकल्या इतक्या छान झालेल्या होत्या की त्यामधल्या 2च उरलेल्या आहेत. तर ते पण मी एका प्लेटात काढून ठेवलं, म्हणजे आता दिनेश आल्यानंतर खायला घेईल तो. आणि ते डब्बा क्लीन करून घेतला. आणि आता सगळा किराणा एक एक करून भरून, तर अगोदर मी मसुरीची डाळ भरली, नंतर मी इकडं उडीद डाळ भरलेली आहे आणि बिनसालीची उडीद डाळ आहे बघू शकता. आणि मोहरी पण अर्धा किलो आणायला लावलेली आहे. मोहरी भरून घेतली आणि धने असेच भरायचे नाहीत आता, आणि धने नीट करून भाजून आणि पावडर बनवूनच ठेवणार आहे. म्हणजे धने पावडर आणण्यापेक्षा मी धनेच मागवते आणि पावडर बनवून ठेवते. तर हा बारीक रवा आहे, म्हणजे 2 किलो रवा आहे हा, आणि डब्बा पण 2 किलोचा म्हणूनच मी घेतलेला होता. तर इकडं बघू शकता, तर डब्बा भरला पण थोडंसं रवा राहिलेला आहे, म्हणजे 2 किलोपेक्षाही थोडंसं कमीच आहे हे. तर इकडं सगळे डबे भरले आणि सगळे मी अलमारीत व्यवस्थित लावून ठेवत आहे. तसं तरी सगळी कामं मला थोडंसं लवकरच आवरायची होती, पण झालंच नाही. सगळी रोजची कामं आवरली आणि थोडा वेळ मी निवांत बसलेली होते. मग नंतर मी म्हणजे इव्हनिंगची वेळ झालेली आहे सगळं करता करता, आता रात्रीचा स्वयंपाक करायचीच वेळ झाली. तर असं इकडं सगळे डबे मी व्यवस्थित भरून लावून ठेवलेले आहेत आणि काही डबे रिकामे पण आहेत यामधले, म्हणजे काही डबे मी ऑनलाईन मागवलेले होते, अगोदर थोडेसे मागवले, नंतर थोडेसे मागवले, थोडे थोडे करून खूप जास्त झालेले आहेत हे डबे आता. तर आता काही दुसरे डबे मागवायची अपेक्षाच राहिली नाही, कारण पूर्ण अलमारी भरलेली आहे आता याच डब्यानं. काही डबे मी किचन काउंटच्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत, काही डबे वरती ठेवलेले आहे जे मोठ्या आकाराचे होते. आणि आता वरती चढलेले स्टँड आणलं आणि त्यावरती चढले मी. अगोदर हा डबा काढून घेत आहे, मूग डाळ आहे या डब्यामध्ये. तर हे मला उचलतच नव्हतं, म्हणजे स्टँडवरती थांबल्यानंतर बॅलन्स होत नाही ना, इकडं झोक जात होता आणि तिकडं झोक जात होता, असं वाटलं की थोडा मी पडेनच खाली. तरी पण कसं कसं सावरून ते डब्बा मी खाली घेतला. म्हणजे असे मोठे मोठे डबे ना मी दिनेश घरी राहीपर्यंतच घेते, पण आज दिनेश पण नाही आहे आणि दिनेशचे पप्पा पण आता येणार नाही आहेत, तर काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे, <laughs> म्हणून मी इकडे डब्बा काढून घेतला स्वतःहून आणि डाळ भरून ठेवली, कारण सगळ्या डाळी संपलेल्या होत्या, सगळ्या मोठ्या डब्यात ठेवलेल्या आहेत आणि वरती आहे ते डबे. तर इकडे मुगाची डाळ काढली आणि संग संग डब्बा मी वरती ठेवत आहे, कारण आता खाली तर भरपूर पसारा होणार आहे आणि ही स्टँड पण आणून ठेवलं मी, नंतर नेऊन ठेवलं की मग आणा ठेवा आणि तेच पंचायत होते, म्हणून म्हटलं संग संग ठेवायचं जे पाहिजे ते घेऊन. आणि परत मी दुसरा डब्बा काढलेला आहे, म्हणजे या डब्यामध्ये आहे उडदाची डाळ जे घरी बनवलेली आहे. म्हणजे आता मी अर्धा किलो डाळ मागवलेली आहे मार्केटहून, जे बिन सालीची आहे आणि घरी बनवलेली डाळ सालीची आहे. तसं तर थळसूनच ठेवलेली आहे मी, तरी पण एक दोन यावरती साल दिसत आहे ना. पण ही डाळीचं वरण खूप छान बनतं किंवा इडलीसाठी मी भिजत घालते ना, इडली पण खूप छान फुलतात, म्हणून ही डाळ पण मी काढून घेतलेली आहे आणि डब्बा भरून ठेवला आणि संग संग ते डब्बा मी वरती ठेवला आणि स्टँड पण नेऊन ठेवलेला आहे. तर डाळी दुळी मी काढून घेतले आणि सगळे डबे व्यवस्थित अलमारीमध्ये लावून घेतलेले. तर हे झालं सगळं भराभरीचं काम. आता किचन स्वच्छ करून घेते आणि अगोदर धने मी भाजून घेते, भाजून धने वाटून ठेवते. म्हणजे खूप मोठं काम वाटतं, पण जेव्हा आपण करायला लागतो ना त्यावेळी जास्त वेळ लागणार नाही. करण्याच्या अगोदर खूप टेन्शन येतं की बाबा कधी होणार, कधी करू मी, पण एक वेळा सुरुवात तरी करा, बघा सगळी कामं झटपट होतात. म्हणजे आळस हे सर्वात मोठं दुश्मन आहे आपलं. <laughs> आळस आलं ना आपण कुठलीच कामं करत नाही, सगळं जिथल्या तिथं ठेवतो. पण आळस दूर करायचं तर ज्या कामाचा आपल्याला जास्त कंटाळा येतो ना ते काम अगोदर करायला घ्यायचं, बाकीची सगळी कामं आपली सुरळीत होतात. तर इकडं धने मी अगोदर फटकून घेत आहे. जे हे कचरा आहे, काडीपुडी आहे, सगळं निघून गेलेलं आहे. तर सगळेच धने मी अगोदर नीट करून घेतले आणि मग भाजून घेते आता. तर मोठ्या आकाराचीच कढई घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं लवकर भाजून होतील हे. तसं तर हे 1 किलो धणे आहे, तर एकाच वेळेला काही व्यवस्थित भाजले जाणार नाही, 3-4 भागामध्ये धने मी भाजलेले आहेत. तर इकडे धने भाजत ठेवले आणि एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे. म्हणजे ही जी कढई आहे ना बुडाला एकदम पातळ आहे, त्यामुळे करपू शकतात, म्हणून एक सलग चमचा फिरवत मी धने व्यवस्थित भाजून घेतलेले. छान असा वास येत आहे याचा. तर आता या स्टेजमध्ये धने काढून घेतले आणि दुसरे धने मी भाजत ठेवले आहेत. म्हणजे थोडे थोडे करून सगळे धने मी भाजून घेतलेले आहेत आणि थोडंसं गार होऊ देऊया, तोपर्यंत मी दुसरी कामं आवरली. धने पण गार झालेले आहेत, आता धने वाटून घेते आणि शेंगदाण्याचं वाटण पण संपलेलं आहे, तर शेंगदाणे भाजून वाटून ठेवायचे आहेत. म्हणजे ही छोटी छोटी कामं आता करून ठेवलं ना सकाळी आपली कामं झटपट होतात, कारण सकाळी खूप घाई घाई असते, त्यावेळेमध्ये ही छोटी छोटी कामं करणं म्हणजे खूप वेळखाऊ होतात. म्हणून आता हे दुपारच्या वेळेत किंवा इव्हनिंगला किंवा रात्री मी ही सगळी तयारी करून ठेवत असते. तसं तरी धने पावडर 1 किलोचं मी बनवते, भरपूर दिवस जातं, म्हणजे आरामात 3-4 महिने तरी हे जातं. आणि जे पॉकेटचे आपण धना पावडर आणतो ना ते जास्त दिवस जातच नाही, एकदम आवबरकत होतं. पण हे धणे आणून आपण भाजून पूड करून ठेवली ना भरपूर दिवस जाते. तर इकडे बघू शकता धणे छान गार झाले तर मी मिक्सरला वाटलेलं आहे, एकदम बारीक जसं आपण मार्केटहून आणतो ना तशाच प्रकारे धणे पावडर बनत आहे. आणि इकडे संग संग मी शेंगदाणे पण भाजून घेतले. शेंगदाणे गार होतील तोपर्यंत जितके धणे राहिलेले तितके मी वाटून घेतलेले आहेत. तोपर्यंत शेंगदाणे पण छान गार झालेले आहेत. आता शेंगदाणे वाटून डब्यात भरून ठेवते आणि धना पावडर ना संग संग मी डब्यात भरून ठेवलेला आहे, म्हणजे याचा जे वास आहे ना ते टिकून राहतं. पॅक पण डब्यामध्ये भरून ठेवलं आणि थोडासा धना पावडर राहिलेला होता, तर इकडे एक डब्बा रिकामा राहिलेला होता. हे जे मी ऑनलाईन घेतलेले होते ना, खूप छान आहे ते डब्बे.
खूप सुंदर आहेत म्हणूनच मी ऑर्डर केलेलं होतं. तर त्यामध्ये मी उरलेलं धना पावडर घालून ठेवलं आणि शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहे. तर हे सगळी वाटावाटीची कामं झालेली आहेत. आता राहिलेले सगळ्यात मोठं काम म्हणजे <laughs> लोणी काढणं. तर इथं बघू शकता हे भांडं गच्च भरलेलं आहे या साईनं. तर अगोदर मी साय काढून घेतली मोठ्या मिक्सरच्या भांड्यात, जे फायबरचं आहे ना त्यामध्ये अगदी 5 मिनिटामध्ये लोणी बनून तयार होतं, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही आणि सांडणार पण नाही. सगळं एकत्रच आलेलं आहे. जे आता ताजी ताजी साय जी दुधावरची साय होती ते पण मी यामध्ये घेतलेले आहे. आणि पाणी टाकलं आणि नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, गार वगैरे मी काही घेतलेलं नाही. उन्हाळ्यामध्ये आपल्याला फ्रीजमधलं पाणी घ्यायची गरज आहे, पण आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे नॉर्मल हांड्यातलं पाणी घेतलं तरी पण लोणी झटपट येते. साईचं भांडं धुवून मी पाणी टाकलेलं आहे आणि आता मिक्सर चालू करूया. तर इकडं बघू शकता अगदी मिनटामध्ये लोणी आलेली आहे, जास्त वेळ लागणार नाही अजिबात. आणि हे जे भांडं आहे ना मिक्सरचं, म्हणजे हे फायबरचं स्पेशल लोणी काढण्यासाठीचं आहे, खूप लवकर लोणी येते यामध्ये. तर बघू शकता एकदम छान अशी लोणी आलेली आहे. तर आता लोणी काढून घेऊया. आणि अगोदर मी तूप बनत ठेवते आणि खूप सारे भांडे झालेत, म्हणजे आज किचनमध्ये मन लावून काम केलं ना त्यामुळे भांडे पण तसेच झालेत. आता मन लावून भांडे पण घासायचं आहे मला. आणि हे जे भांडं आहे ना फायबरचं, खूप जास्त लोणी चिटकलेली आहे आणि ते निघत पण नव्हते. तर यामध्ये थोडंसं लिक्विड आणि गरम पाणी टाकलं ना एकदम चकाचक होतं हे. तर थोडंसं पाणी पण गरम करायला ठेवते आणि अगोदर लोणी मी काढून घेते. तर गोळे गोळे करून काढत आहे. जसं लोणीचे गोळे बनवत आहे ना तसं मला कृष्णाची आठवण येत आहे. कृष्णानं असंच लोणीचे गोळे खायचा ना. तर इकडं काढलेली पूर्ण लोणी मी म्हणजे असे गोळे गोळे करून, म्हणजे त्यामध्ये जास्त ताक येणार नाही. नंतर थोडंसं पाणी टाकून पूर्ण लोणी धुवून घेतली आणि इकडं गरम करायला ठेवते. आणि हे जे ताक आहे ना उरलेलं त्यामध्ये आंबटपणा नाही, म्हणजे मी विरजू लावत नाही, फक्त साय साय काढून फ्रीजमध्ये ठेवते. तर त्यामध्ये थोडंसं ताक टाकून मी विरजू लावून ठेवते. आणि जितके भांडे जमत आहेत ना सगळे मी जमा केले. तर खूप जास्त भांडे आहेत, अगोदर सगळे भांडे घासून घेते. परत रात्री खूप जास्त होतात, म्हणजे स्वयंपाक जेवण केलेले भांडे, स्वयंपाकाचे भांडे खूप जास्त होऊन जातात, म्हणून भांडे अगोदर मी घासून घेते. तर इकडं तूप पण
खूप सारं मी आवरलं, म्हणजे डाळी भरून ठेवलं डब्यामध्ये, तूप बनवलेलं आहे, परत शेंगदाणे भाजून वाटून ठेवलं आणि 1 किलो धने भाजून ते पण वाटून डब्यात भरून ठेवलं. खूप जास्त कामं मी आवरली, म्हणजे उद्याची तयारी झालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे लसूण सोलणं. तर लसूण सोलून ठेवणार आहे थोडंसं मी. एवढा लसूण घेतलेला आहे, हा लसूण सोलून ठेवते आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. एक वेळा स्वयंपाक बनला की मग नंतर मला काहीच करायचं मन होत नाही. भांडे तरी खूप जास्त झालेत, कारण लोणी वगैरे काढलं मी, मिक्सरचं भांडं आहे, लोणी काढलेलं ते मिक्सरचं भांडं आहे, खाली थोडेसे भांडे आहेत, दूध काढायचे आहे आणखीन. तर ही कामं तर होतच राहतात, कारण हे काम आपण कसंही करतो, हे मात्र करत नाही, हे मी अगोदर करते.
तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे बघू शकता तूप हे बनून तयार झालेलं आहे.